टेलिफोन खात्या ऑफिसजवळ.
पुढं पाहिला तो.
इथं टाकीजवळ.
घ्या घ्या.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. बोल, तुम्हाला आता काय निर्णय घ्यायचा?
पहिले बाहेर पाहिजे.
मी तर तुम्हाला सांगितलं सगळं. का बरं ऐकणार नाही? पेशंट तू आहे का ते? ऐकते ना, त्याला काय? हां, ट्राय करून पाहतो म्हणण्यापेक्षा साप मला थांबायचं नाही, माझं निशाणी पाहिजे.
काय करतो?
दरवाजा बारा उघडा.
दादा, डायरेक्ट नका जाऊ.
नाही.
मग आता त्यांना माहिती कोण आलेलं आहे.
आम्ही किती वेळ इथेच होतो बसून, तो पण बसला होता वाट बघत बाहेर येतो.
पण नव्हता आला ना?
नाही, बाहेर नाही आला. नंतर आम्ही घेतलं. तो फटीतूनच निघाला होती वाटतं.
कुठल्या? नाही, एवढे बारीक आहे का?
बारीकच आहे, एवढा मोठा नाही आहे.
नाग आहे?
आहे ना.
आहे आहे.
आहे का?
तर आहे कोपऱ्यात आहे.
कोबरा आहे ना?
तुम्ही साईडला व्हायचं बघ मला तिथे.
हां, कोपऱ्यात आहे बसलेले आहे. थांबा, आता इथून आपण बाईट घेऊ व्यवस्थित. आहे कोपऱ्यामध्ये. या ठिकाणी आलो आहे आपण बहुजन शिक्षण संघ अहमदनगर संचलित अकोल्यामधलं मार्गदाता हे हॉस्टेल आहे आणि या ठिकाणी मुलांना मोफत शिक्षण वगैरे दिलं जातं. आणि आता थोड्या वेळापूर्वी आपल्याला विजय गायकवाड सर हे घरी आले आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांना एक निरोप आला होता इकडनं की यांच्या हॉस्टेलमध्ये स्वयंपाकघर दिसतंय माझ्या मागच्या बाजूला की तिथे एक साप आहे आणि त्यांनी इथं सांगितलं. तर आम्ही Sangamnerहून इथं आलो आहे आता आणि इथं त्यांनी सांगितलं की साप दिसल्यानंतर त्यांनी दरवाजा बंद केला होता. बंद दरवाजाच्या आतमध्ये एक साप त्या पेटीच्या मागे बसलेला आहे. कधी कधी आजूबाजूचा परिसर पाहिला तर पावसाळा, सध्या पावसाळा चालू आहे आणि आजूबाजूचा परिसर झाडं वगैरे आहेत, तिथं रूम्स आहेत, मुलं इथं राहतात. मुलांचं शिक्षण या ठिकाणी अगदी मोफत केलं जात आहे. आणि अशा ठिकाणी या ठिकाणामध्ये एक साप आहे, तर जो कोणता साप आहे याला आपण सुरक्षित ताब्यामध्ये घेऊ आणि नंतर निसर्गामध्ये परत त्याला सोडून देऊ. पण कधी कधी मात्र अशा प्रकारच्या हॉस्टेलमध्ये साप निघू शकतात आणि अशा प्रकारे साप निघाल्यानंतर त्या मुलांची किंवा तिथे राहणाऱ्या लोकांची आपल्याला सुरक्षितता घ्यावी लागते. आणि त्या दृष्टीकोनातून एक सर्पमित्र म्हणून या ठिकाणी मी आलो आहे, तर आपण त्याला या ठिकाणी रेस्क्यू करू त्या सापाला, नंतर निसर्गामध्ये आपण त्याला पुन्हा सोडून देऊ.
इथे दिसतंय तुम्हाला सगळा स्वयंपाकघराचा परिसर तुम्हाला सगळीकडे दिसतोय. आणि या स्वयंपाकघरामध्ये इथे स्वयंपाकासाठी भांडे वगैरे ठेवलेले आहेत, टेबल आहे, काही पेट्या वगैरे आहेत. आणि त्यांनी 2-3 दिवसापासून ते पाहिलं होतं की ते एक साप आहे. तर या पेटीच्या मागे तो साप आहे, छोटासा साप आहे. याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये त्याला पुन्हा सोडून देऊ. समोर तुम्हाला दिसतंय इथे शोधलं आपण त्याला. या सर आपण समोर तुम्हाला दिसतंय या भिंतीवरती तो साप बसलेला आहे. समोर तुम्हाला दिसतंय की अतिशय अफलातूनपणे त्या भिंतीवरती तो बसलेला आहे. आणि समोर तुम्हाला हा जो साप दिसतोय याचा रंग जर पाहिला आणि आपण जवळून जर घेतला तर तपकिरी रंगाचा तो साप आहे. याला मराठीमध्ये कवड्या म्हणतात आणि इंग्रजीमध्ये याला Wolf snake म्हणतात. बिनविषारी साप आहे, परंतु या सापाची तुम्ही पाहिलं की हा साप वेल क्लाइंबर आहे. भिंतीवरती सहजपणे तो चढतो वरती. आणि तुम्ही पाहिलं की अतिशय फारशी काही ती रफ भिंत नाही तरी तो आपला तुम्ही भिंतीवरती बसलेला आहे. त्याला आपण सुरक्षितपणे घेतोय ते ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देणार आहे. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. तर आपल्याला सापांची कोणतीही वैज्ञानिक माहिती नसेल तर सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. तर समोर तुम्हाला दिसतोय की हा कवड्या बिनविषारी जातीमधला जो साप आहे, पण साप जर पाहिला तर बऱ्याच जणांना भीती वाटते आणि भीतीतून सापांची हत्या बऱ्याच ठिकाणी होत असते. या सापाच्या राहण्याचे ठिकाणं असतात, एक दरवाजांच्या फटींच्या मागे, खिडक्यांच्या फटींच्या मागे, बल्बजवळ, ट्यूबजवळ, लाईटच्या मीटरजवळ हे साप सापडतात. आणि जी ठिकाणे मी तुम्हाला सांगितली त्या ठिकाणावरती पाळीव असतात. आणि या सापाचं मुख्य जे भक्ष्य आहे ते म्हणजे पाल, आणि पाल खाण्यासाठी अशा प्रकारचे साप कधी कधी येऊ शकतात. त्याला आपण सुरक्षितपणे घेतो ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून. समोर तुम्हाला दिसतंय की हा कवड्या आहे, बिनविषारी जातीतला साप आहे. त्याचा रंग जर जवळून पाहिला तर तपकिरी रंग आहे. आणि जिथे या सापाची मान संपते तर मानेपासून अगदी म्हणजे जिथे मान संपते तिथे त्या डाग दिसतात, पण ॲक्च्युअली त्याच्या मानेपासून तर शेपटीपर्यंत एक एक पांढरा डाग असतो आणि हे पांढरे डाग त्याच्या शेपटीकडे जाताना फिकट रंगाचे होत जातात. तर हा कवड्या आहे, बिनविषारी जातीमधला हा साप आहे, विषारी वर्गामधला हा साप नाही आहे. पण हा साप मात्र थोडासा चिडखोर आहे. या सापाला जर आपण पकडण्याचा प्रयत्न केला, कोणी जर मारण्याचा प्रयत्न केला तर हा साप कधी कधी कडाडून चावतो आणि कडाडून जरी यांनी चावा घेतला तरी बिनविषारी असल्यामुळे या सापाच्या चावण्याने आपल्या शरीरावरती कुठलाही त्याचा वाईट परिणाम होत नाही. तसं तुम्हाला दिसतंय, हातामध्ये घेतलं, म्हणून सांगितलं की व्हिडिओ बघून कोणी मात्र सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. समोर तुम्हाला दिसतं हा कवड्या साप आहे, बिनविषारी आणि पाल या सापाचं प्रमुख भक्ष्य असतं. इथे दिसतंय की आपण रेस्क्यू केला होता थोड्या वेळापूर्वी, हा भिंतीवरती होता साप आणि सर्वसामान्य लोकांना साप जर दिसला तर बऱ्याचशा वेळेस त्याचं किलिंग करण्याकडे त्यांचा कल असतो, मारण्याकडे कल असतो, परंतु कोणत्याही सापाची हत्या करायची नाही, कारण सापांमध्ये इंटरकास्ट मॅरेज सिस्टम किंवा असं नाही आहे, वेगवेगळ्या प्रकारचे साप कधी एकत्र येत नाही आणि त्यांचा विशेष प्रकारचा जो गंध असतो आपण मारल्यानंतर त्या गंधामुळे त्या जातीचे साप त्या गंधामुळे तिथे कदाचित येत असतात आणि म्हणून सापांची हत्या जर झाली तर त्या गंधामुळे कदाचित त्या ठिकाणी त्याच जातीचे साप तिथे जास्त येऊ शकतात आणि म्हणून कोणताही साप जर जात असेल त्याला जाऊ द्या, लक्ष ठेवणं शक्य असेल तर लक्ष ठेवा आणि त्याला सुरक्षितपणे आपण निसर्गामध्ये सोडू शकतो. पण कोणत्याही प्रकारच्या सापांची हत्या होईल असं मात्र करायचं नाही, कारण साप हे पर्यावरणामधला अतिशय महत्त्वाचा तो घटक आहे आणि हे सगळे सापांची संख्या जर खूप अतिरिक्त कमी जर झाली तर त्याचा वाईट परिणाम माणसांवरती होणार आहे. म्हणून सापांची हत्या कधी होणार नाही आपल्याकडनं, याची काळजी आपण घ्यायची असते. इथे आपण एक प्रकारचं असं किट वापरतो की जेणेकरून सापांना आपण सुरक्षितपणे ताब्यामध्ये घेऊ शकतो आणि निसर्ग सोडताना आपल्याला सुरक्षितपणे सोडता येतं. त्या सापाला आपण घेतोय ते सुरक्षित ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण पुन्हा एकदा सांगतोय की हा साप पूर्णपणे बिनविषारी आणि घराच्या आसपास किंवा घरामध्येच हा प्रामुख्याने सापडणारा साप आहे. त्याला आपण किटचा वापर करून घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये त्याला पुन्हा सोडून देऊ. मार्गदाता होस्टेल अकोले यांच्या होस्टेलच्या रूममध्ये जो आपल्याला कवड्या सापडला होता, या कवड्याला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.